नमस्कार, जय भारत. B L W news नेटवर्कमध्ये सर्वांचं स्वागत. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, ज्यांना आपण कोल्हापूरचे शाहू म्हणतो, ज्यांना आपण चौथे शाहू म्हणूनही ओळखतो, ज्यांना आपण राजर्षी शाहू महाराज असंही म्हणतो आणि खऱ्या अर्थाने ज्यांना आपण लोकराजा म्हणतो, ते छत्रपती शाहू महाराज यांचा जन्म कोल्हापूर जिल्ह्यातील कागल या ठिकाणी झाला आणि अगदी लहानपणापासून त्यांची चौकस बुद्धी निश्चितच येणाऱ्या काळामध्ये जसं बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतो आपण, तसं येणाऱ्या काळात हे व्यक्तिमत्व अथांग होणार आहे, मोठं होणार आहे याची जणू प्रचिती देत होतं. कोल्हापूरच्या संस्थानामध्ये जेव्हा ते राजर्षी छत्रपती झाले त्यावेळेस त्यांनी विविध सुधारणा केल्याचं आपल्याला दिसतं. त्यातल्या काही महत्त्वाच्या सुधारणा मला वाटतं त्यांच्या जयंती निमित्ताने आपण समोर आणणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामधली पहिली सुधारणा म्हणजे शैक्षणिक सुधारणा. कारण शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा आहे असं जरी आपण ढोबळ मानानं म्हणत असलो तरी खरंच तो तिसरा डोळा आहे का आणि तो डोळा दूरदृष्टीचा असला पाहिजे, ही भूमिका राजर्षी शाहू महाराजांची होती. नुसरा नुसताच तिसरा डोळा चिटकवला म्हणजे माणूस शहाणा झाला, माणूस सुज्ञ झाला, माणूस शिक्षित झाला, माणूस सुशिक्षित झाला असं होत नाही. तर त्या डोळ्यामध्ये एक दूरदृष्टी असावी, त्या डोळ्यामध्ये एक बुद्धी प्रामाण्यवाद असावा, त्या डोळ्याच्या नजरेमध्ये एक डोळसपणा असावा, समता असावी आणि माणुसकीचा झरा पाझरता असावा. ही भूमिका राजर्षी शाहू महाराज यांनी शिक्षण व्यवस्थेच्या माध्यमातून मांडली आणि सर्वांना शिक्षण मिळालं पाहिजे या भूमिकेतनं त्यांनी प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत केलं. पहा किती क्रांतिकारी निर्णय होता. आजही आपण शाळाबाह्य विद्यार्थ्यांना शोधण्यासाठी शिक्षक रानोमाळ भटकताना आपण दिसतात. मग मला सांगा, शाहू महाराजांच्या काळामधला तो काही कार्यकाळ आहे, किती कठीण परिस्थितीतला असेल हो. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी एवढा क्रांतिकारी निर्णय घेणं इथल्या प्रस्थापित पांडित्य समजल्या जाणाऱ्या व्यवस्थेला पटला असेल का, पचला असेल का, रुचला असेल का? अजिबात नाही. मोठ्या प्रमाणात जरी विरोध झाला असला तरी हा लोकराजा थांबला नाही. त्यांनी शिक्षणावर अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या तिजोरीतला जो काही जमा खर्च आहे तो व्यवस्थितरित्या व्यय म्हणजे आय केल्याचं आपल्याला दिसतं.
दुसरी सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जसं महात्मा फुले म्हणाले, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणजे तोच वारसा शाहू महाराजांनी पुढे चालवून शूद्रांना शिक्षण भेटलं पाहिजे, पण ते मोफत भेटलं पाहिजे, मोफत देऊन हे शिक्षण घेणार नाहीत म्हणून ते सक्तीचं केलं पाहिजे, या भूमिकेतनं हा कायदा पुढे पारित झाला. आणि मग शिक्षणावर काम करत असताना त्यांच्या पुढे लक्षात आलं की आपण शाळा तर काढल्यात खऱ्या, पण या शाळेमध्ये जो विद्यार्थी येणार आहे तो अगदीच दलितगात्र झालेला आहे, गरीब आहे, पीडित आहे, वंचित आहे, अस्पृश्य समजल्या गेलेल्या गटातून आहे, समाजाने हेटाळणी केलेल्या गटातून आहे, शूद्र समजल्या जाणाऱ्या गटातून आहे, ज्याची सावली सुद्धा विटाळ समजते अशा गटातून आहे. मग त्यांना आपण शिक्षणाच्या व्यवस्थेमध्ये आणायचं असेल तर आपल्याला त्यांचं स्पेशलायझेशन केलं पाहिजे. आज जागतिक स्तरावर जे स्पेशलायझेशन हा शब्द वापरला जातोय तो जगामध्ये सर्वप्रथम भारतीय शिक्षण व्यवस्थेमध्ये राजर्षी शाहू महाराज यांनी वापरला, अवलंब अवलंबला आणि तो खऱ्या अर्थाने इथं रुजू पण केलेला आहे. त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे बोर्डिंग काढले, वेगवेगळ्या समाजाचे, वेगवेगळ्या जातीचे, वेगवेगळ्या धर्माचे त्यांचे बोर्डिंग हे निश्चितच त्या काळामध्ये शिक्षणाची क्रांती आपल्याला दाखवतात. त्यामध्ये मराठा बोर्डिंग आहे, लिंगायत बोर्डिंग आहे, जैन बोर्डिंग आहे, कुंभार बोर्डिंग आहे, चांभार बोर्डिंग आहे, आर्य वैश्य ब्राह्मण बोर्डिंग आहे, शास्व म्हणजे कोकणस्थ ब्राह्मण यांचं एक वसतिगृह त्यांनी काढलेलं आहे. अगदी भंगी या विद्यार्थ्यांना शिकता यावं यांचं वसतिगृह त्यांनी काढलेलं आहे. म्हणजे अशा सर्व समुदायाच्या लोकांना राहण्याची व्यवस्था करून दर्जेदार शिक्षण देण्याचं काम त्या काळात शाहू महाराजांनी केलं. आज त्यांचा आदर्श शासनकर्त्यांनी घेऊन शिक्षण व्यवस्थेकडे आवर्जून पाहत असताना शाहू महाराजांचा आदर्श मात्र आपण सोबत ठेवला पाहिजे. त्यांचं दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे कृषी क्षेत्रातलं काम आहे. आज जर आपण पश्चिम महाराष्ट्रातला थोडासा आढावा घेतला तर आज महाराष्ट्रामध्ये सर्वात सधन प्रदेश म्हणून आपण पश्चिम महाराष्ट्राकडे पाहतो. ही सर्व देण ही शाहू महाराजांच्या दूरदृष्टीची आहे. त्यांनी राधानगरी नावाचं धरण बांधलं आणि त्या धरणाच्या माध्यमातून सर्व जमीन <coughs> ओलिताखाली आली. नवनवीन संशोधनाला नेहमीच मान्यता देणारा हा हा बुद्धिप्रामाण्यवादी राजा आहे. आणि या राजाने लोकांना मोफत धान्य देत असतानाच त्यांना आर्थिक सबल करण्याच्या दृष्टिकोनातून नवीन संशोधन करण्यास प्रोत्साहन दिलं आणि ही जी कल्पकता आहे ती शेतकऱ्यामध्ये रुजल्यानंतर तिथे आधुनिक शेतीचा पाया पश्चिम महाराष्ट्रामध्ये रचण्याचं काम राजर्षी शाहू महाराजांनी केलं. म्हणून आधुनिक शेतीचा जनक म्हणून राजर्षी शाहू महाराजांकडे जर आपण पाहिलं तर हे वावगं ठरणार नाही.
देशाने त्यांचा आदर्श घेतला पाहिजे. त्यांना त्यांना नवीन शिकण्याची फार जिज्ञासा होती आणि ती जिज्ञासापोटी ते युरोपमध्ये गेले. युरोपचा दौरा केला त्यांनी. युरोपमधलं स्थापत्यशास्त्र पाहिलं, युरोपमधलं पाणी साठवण्याचं शास्त्र पाहिलं, युरोपमधली ती आधुनिक तंत्रज्ञानाची क्रांती पाहिली आणि माझ्या देशात सुद्धा ही क्रांती घडली पाहिजे या भूमिकेतनं राजर्षी शाहू महाराज पुन्हा आपल्या संस्थानामध्ये येतात आणि हे सर्व घडवण्याचा प्रयत्न करतात. मिलची स्थापना करतात. वेगवेगळ्या शाहू बाजारपेठ आजही आदर्शयुक्त बाजारपेठ आहे. ज्या बाजारपेठेची जर रचना आपण पाहिली तर निश्चितच आजही आपल्याला असं वाटतं की अशा पद्धतीच्या बाजारपेठा या देशाच्या भूमीमध्ये असायला हव्यात. शाहू महाराजांची ही दूरदृष्टी अतिशय महत्त्वाची आहे. आरक्षणाच्या माध्यमातून त्यांनी केलेली शैक्षणिक क्रांती, त्यांनी दिलेले वंचितांना वंचितांना त्यांनी दिलेला न्याय हा अतिशय महत्त्वाचा आहे. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शाहू महाराजांचं नातं फारसं आपल्याला म्हणजे आपल्याला तर माहीतच आहे, पण तरी पण त्यातली एक महत्त्वाची बाब नक्कीच सांगेन की जेव्हा बाबासाहेबांनी मूकनायक नावाचं पाक्षिक काढलं त्यावेळेस काही दिवस चालल्यानंतर, काही महिने चालल्यानंतर आर्थिक चुनचुन भासत होती आणि म्हणून ते पाक्षिक बंद पडलं. ही बातमी जेव्हा शाहू महाराजांच्या कानावर गेली तेव्हा लागलीच तुरंत शाहू महाराजांनी आपल्या राज्याच्या खजिनामधून दोन हजार पाचशे अशी भरीव निधी त्या काळामध्ये या पाक्षिकांना उपलब्ध करून दिलेली आहे. म्हणजे कशाला कुठे खर्च करायचा, कसा खर्च करायचा याचं अतिशय चांगलं आर्थिक नियोजन, एक अर्थसूत्री ही शाहू महाराजांच्या कार्यकाळामध्ये आपल्याला दिसते. मोठे मोठे उद्योग स्थापन करून त्यांनी बेकारांना, बेरोजगारांना काम दिलं आणि गरिबी हटाव ही जी मोहीम आहे ती सर्वप्रथम शाहू महाराजांनी आपल्या संस्थानामध्ये राबवली. आणि त्यानंतर दुसरा अतिशय महत्त्वाचा मुद्दा शाहू महाराजांच्या काळामध्ये येतो तो म्हणजे सामाजिक न्याय. आपण बोलत असताना स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय असे शब्द वापरतो, पण शाहू महाराजांना अपेक्षित आहे तो न्याय नव्हे, त्याच्या पुढचा सामाजिक न्याय. आणि त्या सामाजिक न्यायाला प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी सतीबंदीचा कायदा केला, त्यांनी पुनर्विवाहाचा कायदा केला, त्यांनी अशा पद्धतीनं स्त्री सबलीकरण असेल, स्त्रियांचं सबलीकरण असेल, सक्षमीकरण असेल, या संदर्भातले विविध कायदे करून या महाराष्ट्रामध्ये क्रांती घडवून आणली. आणि त्याच महाराष्ट्राचा एक आदर्श भारताने घेतलेलाच आपल्याला दिसतं. म्हणून अशा दिनी छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त तमाम सर्व भारतीयांना खूप खूप शुभेच्छा देतो.